सर्व प्रकारच्या बिल्डिंग मटेरियलसाठी गडहिंग्लजमधील एकमेव नाव Chikkode steel traders. Pipe, angle, grill design, पट्टी, चौरस बार, स्टील पत्रे, कलर कोटिंग पत्रे असे सर्व प्रकारचे उच्च दर्जाचे बिल्डिंग मटेरियल योग्य किमतीत मिळण्याचे एकमेव ठिकाण चिक्कोडी स्टील ट्रेडर्स. उत्तम दर्जा हीच आमची ओळख. चिक्कोडी स्टील ट्रेडर्स, खनगावे नगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
कडगाव गावची अकरा वर्षानंतर होणारी महालक्ष्मीची यात्रा आणि ही यात्रा साजरी करण्यासाठी आलेल्या कडगावच्या पुणेकरांशी जनगर्जना लाईव्हने संवाद साधला. बघूया तर ही पुणेकर मंडळी काय म्हणतात.
नमस्कार, मी अ, पांडुरंग पाटील. मी पुण्याला असतो. अकरा वर्षापूर्वी महालक्ष्मीची यात्रा झाली होती. नेताजी पाटील अ, लहानपणीचे मित्र आहेत, तेव्हापासून आम्ही एकत्र असतो. अकरा वर्षापूर्वी महालक्ष्मी करायची का नाही किंवा मग करायचं धाडस कोण करत नव्हतं. त्यावेळी नेताजींना सांगितलं की नाही, आम्ही करणार आहे, आम्हाला मुंबईकर पुणेकरांचा सगळ्यांचा पाठिंबा आहे, त्यामुळे आम्ही यात्रा करायची आणि तुम्ही सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर आम्ही ही यात्रा करणार असं सांगितलं होतं. त्यावेळची यात्रा पार पडली. त्याच्यानंतर परत अकरा वर्षाची वेळ आली. तीन वर्षांनी करू शकतो, पाच वर्षांनी करू शकतो, सात, नऊ, अकरा. मग अकरा वर्षांनी परत नेताजीची सत्ता आली आणि त्याची सत्ता आल्यानंतरच ही महालक्ष्मीची यात्रा, म्हणजे महालक्ष्मीला कदाचित वाटत असेल की नाही, नेताजी असेल त्याच वेळी महालक्ष्मीची यात्रा करायची असं कदाचित असेल, त्याच्याच नशिबात लिहिलं असेल असं म्हणू शकतो आपण. आणि आमचा हा मित्र खूप अ, धडाडीचा कार्यकर्ता आहे, त्यामुळं कालची जी महालक्ष्मी खेळली खूप चांगल्या पद्धतीनं, कुठलंही गालबोट न लागता, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कडगावकर म्हणजे वांड आहेत सगळे, कारण तसं काही न होता एकदम चांगली मिरवणूक कालची झाली. प्रचंड गर्दी आहे, प्रचंड उत्साह आहे लोकांमध्ये. आणि खास अ, आमच्या ह्या निमंत्रणास मान देऊन पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी महापौर आणि महापौर परिषदेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्षा, आत्ताच्या माजी नगरसेविका मंगलाताई कदम, म्हणजे पुण्याच्या जरी महापौर असले मूळच्या कोल्हापूरच्याच आहेत, आणि त्यांना सांगितलं तर यायला पाहिजे आणि ते आलेत, यांचं सुद्धा स्वागत. आपले मित्र प्रकाशजी मुगडे, आमचे टाटा मोटर्सचे माजी अध्यक्ष, ते पण आलेत. आमचे शरद पाटील साहेब उद्योजक आहेत, पुण्यामध्ये चांगलं प्रस्थ आहे त्यांचं, ते पण आले. आमच्या पुण्यातली सगळी मंडळ, महिंद्रा कंपनीचे युनियन प्रतिनिधी विक्रम पाटील ते पण आले. सर्व मित्रमंडळी आमच्या पुण्याची जी आहेत, आमचं कोल्हापूर जिल्हा मित्रमंडळ पुण्याचं आहे, ती सर्व मित्रमंडळी सर्व जणांनी हजेरी आज लावलेली आहे. या सगळ्यांचं
अकरा वर्षानंतर ही यात्रा भरते.
हां हां कसं काय, कसं वाटतंय गावी येऊन?
फारच उत्साह वाढला आणि अत्यंत सुरक्षितपणे ही यात्रा पार पडत आहे.
हां.
शुक्रवारी संध्याकाळी महालक्ष्मीची मूर्ती परत त्याच्या मूळ ठिकाणी आणण्यात येईल. त्याच्यानंतर सर्व प्रोग्राम संपेल.
कडगावचेच?
हां, मूळचे कडगावचे.
मूळचे कडगावचे. कडगावची ही सोडून, पाठीमागची सोडून त्याच्या अगोदरची जी लक्ष्मी होती ती आणि आत्ताची लक्ष्मी, नियोजन आणि सगळ्या सुविधा, काय फरक वाटतोय तुम्हाला?
आमचे मार्गदर्शक नेताजी पाटील यांच्या माध्यम माध्यमातून गेले दोन टर्म झालेले जे लक्ष्मी बघितली ती खूप थाटामाटात झालेली आहे. आणि त्याच्या जी आधी बघितली ती जी गावातली सुखसुविधा एवढ्या उपलब्ध नव्हत्या, पण आत्ताच्या सध्या या नेताजी पाटलांनी खूप चांगल्या प्रकारे सुखसुविधा दिलेली आहेत.
पाण्याची व्यवस्था पाण्याची व्यवस्था आता पूर्ण झालेली आहे आमची.
हं, हं, हं.
प्रत्येकाच्या घरपती आता पाणी येत होते. पहिला एक एक आठवड्यानंतर पाणी येत होते, आता तर रोज एका दिवसातून दोन दोन वेळा पाणी येत आहे. आणि हे मुशरफ साहेबाच्या कार्यक्रमातून त्यांनी आंबेहोळ प्रकल्प राबवला, त्यामुळे आता आम्हाला पाण्याची व्यवस्था झाली. पहिला आम्हाला पाणीच मिळत नव्हते.
पुणेकर, तुम्ही गाव फिरून बघितलं काय?
खूप छान. आता आपले सरपंच नेताजीराव यांच्या कारकिर्दीत गावाची खूप प्रगती झालेली आहे. खूप छान वाटलं. इथलं प्रयोजन, इथलं पार्किंग व्यवस्था, यात्रेची सगळं सगळं व्यव नीट होतं, खूप चांगलं होतं.
हं.
नमस्कार, मी वासुदेव काळसेकर, पिंपरी चिंचवडमध्ये असतो. मी यात्रेचं दर्शन घेतलं, तिकडे देवीचं दर्शन घेतलं, ओटी भरली, मला फार प्रसन्न वाटलं. येताना मी बघितलं की गावची मंडळी घराघरामध्ये जे काही पा पै पाहुण्यांचं जे काही स्वागत, त्यांचं जेवणाचा कार्यक्रम, फार आनंद वाटला. म्हणजे मला मी असं पाहिलं नव्हतं कधी.
नियोजन अतिशय चांगलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून कोल्हापूर जिल्हा मित्रमंडळ ज्यांनी स्थापन केलं असे आमचे मित्र पांडुरंग पाटील यांनी आम्हाला या ठिकाणी आमंत्रण दिलं म्हणून आम्ही या ठिकाणी आलो होतो.
हं. हं. हं, हं.
आम्ही गावात फिरून सगळं ह्या यात्रेचा आनंद घेतला आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या अकरा वर्षातून पहिल्यांदाच ही यात्रा आलेली आहे. पूर्वी एक सहा सात वर्षापूर्वी या ठिकाणी आलेला असतानाच म्हणजे इथली परिस्थिती आणि आत्ताची कडगावची परिस्थिती ही खरोखर वेगळी, म्हणजे एक खेडेगाव कम शहर अशी परिस्थिती या ठिकाणी आम्हाला जाणवली.
कडगाव.
त्याबद्दल या ठिकाणी पांडुरंग पाटील आणि त्यांचे मित्र नेताजी पाटील यांचं या ठिकाणी खरोखर मी अभिनंदन.
जनगर्जना लाईव्हकडून आणि कडगावकरांकडून आमच्या पंचक्रोशीमध्ये तुमचं स्वागत आहे. कसं वाटलं आमचं गाव?
नाही, मी खेडेगावात पहिल्यांदा तुमचं मी चॅनलचे मनापासून खूप खूप आभार मानते आणि शुभेच्छा देते. आणि मी तशी खेडेगावातली आहे. माझा जन्मसुद्धा धामोडच्या डोंगरामधला माझा जन्म आहे, त्यामुळे मला हे काही नवीन नाही आहे. परंतु यात्रा प्रकार हा थोडासा सिटीत गेल्यामुळे हा कमी वाटत होता परत, परंतु यंदाच्या वर्षी आता इथे बघितलं, यात्रेचं स्वरूप म्हणजे खूपच मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि त्याच्या काळानुसार बदलली माणसं तरीसुद्धा परत जुन्या ओढीकडे माणसं परत परतायला सुरुवात झालेली आहे. मित्र हा नेहमी गारव्यासारखा असतो. एक एक कविता कवीनी केलेली आहे. त्याप्रमाणे आज पांडुरंगाला त्यांनी त्याच्या नेताजी पाटीलनी त्याच्या गावाकडे घर बांधायला लावलं. म्हणजे मूळचा तो जरी पांडुरंग इकडचा असला तरीसुद्धा पुण्यामध्ये सेटल झाल्यानंतर परत गावाकडे एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करायची तर ती कुणामुळे केली, तर मित्रांसाठी आणि मित्रांनी बोलल्यावर केली. तर माझं असं म्हणणं आहे की नेहमी आयुष्यामध्ये एक चांगला साथीदार आणि मित्र असला पाहिजे. तो पांडुरंगच्या पाठीमागे नेताजी हा त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे आहेत. आज त्याच्याबरोबर पांडुरंगसाठी इथे सगळे पुण्याहून आलेली मंडळी आहेत, त्याचे भाऊ आहेत सगळेजण इथे, आणि कोल्हापूर मित्रमंडळाचे सर्व म त्याचे मित्रपरिवार इकडे सगळेजण आलेले आहेत.
हॅलो. हां. हो, दिल्लीत आहे, मंगलताई आले. त्यांचा त्यांचा इंटरव्ह्यू आहे.
आणि बघितलं मी नियोजन, महत्त्वाचं नियोजन हे पार्किंगचं नियोजन मी बघितलं.
लोक कुठे आहे?
पार्किंग नंबर बोर्ड एक नंबर, पार्किंग दोन नंबर, म्हणजे आम्ही जर ॲड्रेससाठी विचारत होतो तर ते आम्हाला विचारत होते की त्यांना असं सांगा की आम्ही पार्किंग नंबर दोनला आहे, पार्किंग नंबर आठला आहे.
पांडुरंग पांडुरंग पाटील चालू आहे हो, मगाशी तिथेच आहे.
म्हणजे हायवेनी सुद्धा पार्किंगचे बोर्ड आणि पार्किंगचं नियोजन एकदम व्यवस्थितरित्या केलेलं आहे.
मंगलताई आल्यात का? त्यांना जरा नाही, आम्ही आता मंगलताई आल्या, आम्ही सगळे आलो आहे.
शहरासारखं नियोजन करणं ही काळाची गरज आहे. तर गाडगेबाबा येऊन होऊन गेले आपल्याकडे, परंतु त्यांनी जसं स्वच्छतेचं अभियान राबवलं, त्यांनी नियोजनाचं अभियान राबवलं, आता नवीन पिढीनी नवीन पद्धतीनं आपण ज्यावेळेला काम करत असतो तर त्याचा एक चांगला उपयोग करून घ्यायचा असतो.
हो, सगळे आले हो, आले ना. तुला नंतर करतो.
आणि हे परत आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, त्यांनी इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता आणलेली आहे. पक्ष हा आता दुय्यम राहिलेला आहे, सगळेजण एकच आहेत. इथे सर्व पक्षी आम्ही मंडळी आलेलो आहोत. त्यामुळे पक्षासाठी म्हणून नाही, परंतु एक मित्रासाठी म्हणून सगळेजण इकडे आलेलो आहोत. खूप आनंद वाटला. रस्त्याने एवढी भरभरून सगळ्यांचे नातेवाईक आलेले होते. आता खूप ठिकाणी नातेवाईक भेटणं म्हणजे फार अवघड परिस्थिती आहे. आम्ही पुण्यामध्ये तर बघतो तर नातेवाईक बघायचे म्हणलं तरी अवघड परिस्थितीत असतं, कोण कुठे असतं, कोण कुठे असतं. परंतु एक छानपैकी कडगावची यात्रा आपली आज निमित्त झालं आणि त्यामुळे इथे सगळेजण आलेले आहेत आणि त्यामुळे खूप खूप आनंद वाटला. नेताजीराव, तुम्हाला सुद्धा मनापासून खूप खूप शुभेच्छा देते की पक्ष म्हणून असं नाही तर व्यक्ती म्हणून आणि तुमच्या गावासाठी म्हणून खूप चांगल्या पद्धतीनं नियोजन करा, खूप चांगल्या पद्धतीनं काम करा.
दोन वर्ष माझ्यासाठी.
आज मी गेले तेहतीस वर्ष पुण्यामध्ये, म्हणजे आहे मी खेडेगावातली, धामोडमध्ये जन्म झाला, परंतु मी पुण्यामध्ये जाऊन पुण्यात असून मी तेहतीस वर्ष, ब्याण्णव साली पहिल्यांदा निवडणूक लढवली आणि तेहतीस वर्ष मी समाजकारणामध्ये काम करते. आज सलग तेहतीस वर्ष काम करते. पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन सोपं नाही आहे. त्या माध्यमातून तुम्ही सुद्धा लक्षात घ्या, लोकांचा जनसंपर्क आणि लोकांमध्ये जाऊन काम करणं, लोकांना काय पाहिजे त्या सुविधा देणं ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. एखाद्याच्या लग्नाला किंवा एखाद्याच्या यात्रेला गेला नाही तरी चालेल, परंतु दुःखाच्या कार्यक्रमाला तुम्ही शंभर टक्के जायचं, लोकांना आपल्या काय पाहिजे ते बघायचं, आपल्या गावाला काय पाहिजे ते बघायचं, आपल्या नेत्यांकडनं गावासाठी काय पाहिजे तो निधी आणायचा आणि त्या माध्यमातनं आपलं म्हणजे मी बघ मला असं आठवतंय, मी ब्याण्णव साली बघितलेलं आमचं पिंपरी चिंचवड आणि आत्ताचं पिंपरी चिंचवड खूप जमीन आसमानचा फरक आहे. तसंच आता अकरा वर्षांनी गावामध्ये लक्ष्मी आलेली आहे आणि लक्ष्मीच्या पावलांनी नेहमीच सगळं भरभराटी सगळं भरभराट होत असते. आणि अशाच माध्यमातनं कडगावची यात्रा ही महालक्ष्मीच्या कालच्या खेळण्यापासून आज पुढे. तर मी असंही सांगेन की पांडुरंग पाटील आणि त्याचे सर्व कुटुंबीय लोक, म्हणजे त्यांची पाच भाऊ आहेत सगळेजण, या सगळ्यांचा वसा आणि वारसा घेऊन पांडुरंगनी पुण्यामध्ये शाहूनगरमध्ये महालक्ष्मीचं मंदिर बनवलेलं आहे. आणि त्या मंदिरा मंदिरसुद्धा इतकं सुंदर आहे आणि त्या मंदिराच्या माध्यमातून ही लोकं काम करतात. कोल्हापूरमध्ये जरी जन्मभूमी आहे पण कर्मभूमी ही पुणे आहे, पिंपरी चिंचवड आहे, तिथे राहून सुद्धा हे लोकं महालक्ष्मीची सेवा करतात. त्या महालक्ष्मीच्या सेवेमुळेच तुम्हाला आज परत इथली सेवा महालक्ष्मीची करायला मिळाली असं मला मनापासून वाटतं. कारण देव कुणाकडनं सगळ्यांकडनं करून घेतो असं नाही, ज्याच्याकडनं करून घ्यायचं त्याच्याकडनंच देव करून घेत असतो आणि त्या माध्यमातून महालक्ष्मीने तुमच्याकडनं करून घेतलंय. इथून पुढे असंच परमेश्वरासाठी समाजासाठी सगळं छान काम करावं अशाच मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्या मित्रपरिवारांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. पांडुरंग तुम्हाला पण शुभेच्छा देते. आपले आहेत शरद पाटील आहेत, सगळे प्रकाश मुडे, सगळीच मंडळी आपली आहेत, त्या सगळ्यांना सुद्धा मी खूप शुभेच्छा देते की समाजासाठी आपण काम करत राहावं.
जनगर्जना LIVE यांनी सुद्धा आमच्या गावातील यात्रा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये पोहोचवण्याचं काम केलं, त्यांचंही या वतीने मी आभार मानतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, कडगाव.